हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do. काल काय व्हिडिओ टाकला नाही म्हणून म्हणलं चला आज व्हिडिओ टाकावं. तर हा बघा <clears throat> इकडं सगळी शेरडांची दावण आहे आणि शेरडांच्या वाट्यावर <clears throat> आम्ही मांडल्या त्या चुली आणि चुलीवर बघा कोण करतंय भाकरी. इकडं बघ सोने, सोनी भाकरी करते या. तिकडं ती पुण्यावरचे पाहुणे आलेले आहेत पुण्याचे, त्यांना त्यांची चूल पेटवली तिकडं, पण आम्हाला किती त्रास द्यायला लागल्यात बघा. तिकडला त्यांचा धूर आमच्याकडं, त्यांचा कचरा आमच्याकडं. इथं आम्ही काय जेवाय बसलोय होय? हा लय आम्हाला खुनसाड्यावाने करते त्या पुण्याच्या नंदा. त्यांना बघवतच नाही कधी आम्ही का नाही भाकरी ही थापल्यातल्या. त्यांना वाटतं जे असन ते त्यांनाच असावा,
त्यांनीच काम करा.
त्यांनाच काम करावं. ह्या काय ही तर आमची सुनबाई कवा गेली होती भांडी आणायला, आताशी उगावली आणि फोन बी उचलना आणि काहीच होईना.
माझा फोन माझ्याकडे नाही.
पिठाची चाळण आणायला सांगायची होती तुला, ताट एक आणायला सांगायचं होतं,
ताट आणलं की उलटाने एक आणलं.
आणलं का? पिठाची चाळण पण आणायला सांगायची होती. तर सोनीन मी एका चुलीवर बसलो, मी चूल ही पेटवली, तिकडनं एक चूल आणली, तिकडनं एक चूल आणली, ती चूल तिकडं ठेवली. आता त्याच्यावर का नाही बोकड शिजाय घालायचंय. तिकडं बोकडाचा कार्यक्रम चालू आहे मस्तपैकी. का नाही मला दोन दिवस झालं मटण खावं वाटत होतं. अख्खं जेऊर शेलगाव तिकडं कंदरपर्यंत जाऊन आलं तर मटण कुठं भेटलंच नाही. मला वाटत होतं भाऊजीकडं करायचं आज. आ नाही की तिकडं आपल्याला माहित नाही की
भेटेल का रे आपल्याला?
काय काय.
काय
हा मागाशी तर भाऊजी मला बोलवायला आलं होतं, म्हणजे त्यांच्याच बहिणीला बोलवायला आलं होतं. मी म्हणलं मी मला म्हणलं तू बाय येऊ नको, डायरेक्ट जेवाय ये, चांगलं बाय आहे म्हणून बोललो होतं. पण ह्यांना बघवतोय वय नंदनला. कसा आहे हिरो, लाज वाटते काय माझी? मला लाजतोय नुसता माझ्याकडे बघतोय, नुसता माझ्याकडे बघतोय. मगाशी खाटावर झोपलाय तर मला तर वाटत होतं आता मला नजरच लागते या.
लागल की नातूची नजर आजीला.
मग काय तर लेकराला
हो लय लेकरू कोणाचं.
मग. तर इकडं काय बोकडाचा कार्यक्रम चालू आहे. आज आमच्या गावची जत्रा आहे, काल जयंती झाली.
आता कुठं बसू सोने, कसं बसू?
काय आहे का नाही?
काय तुम्ही तिथं बसायचं असतं शेकणारे नाही इथं बसायचं असतं, तिथं बसायचं
काय सुद्धा नाही आज.
काय जत्राला काय आहे का नाही मग?
म्हणजे तुमच्या असं उजव्या हाताला येतं.
काय नाही आता हे काय बोकाड कापले खाय.
मी इकडे बसते.
मग तेवढंच वय. आणि तिकडे जत्रात फिरायला गेल्यावर काय नका वय,
तिथं बसत आहे काय तिथं बसत आहे इथं
हम्म, काय सुद्धा नाही
पाळण्यात बसा. ही दोन बोकडा दोन शेरडा ऐकल्या असत्या तर झालं असतं का नाही?
हं.
तेवढीच माझी मजा. लय आमचा मामा आहे तर अजिबात माझी माया कवा सुद्धा करत नाही.
घेतली.
तर कवा म्हणत नाही की एखादी शिर्डी घेऊन जा बाजारात, एक एखादं नवं लुगडं घे. अहो लेकीला पान दिलं पण मला पान दिलं नाही खायला.
अहो पानं नाही काय नाही.
मग त्यांना द्या कसं होतं, आजूबाजू करता काय भाकरी थापायला आम्ही होय आणि मटण खायला ती होय.
हम्म. हम्म. मटण खायला तो आता खायचीच नाही, कोरडीच राहतील.
ए एवढा लाकूड मोठं लाकूड
मला तीन दिवस झालं खाऊ वाटत होतं, तुम्हाला सपन पडलं होतं का लगेच आज कार्यक्रमच ठेवला.
मग काय ते.
आमची बाय तर लय खंसाडवाणी करते. अगं इथं आम्ही चूल मांडली की काय आम्हाला अडचण केली.
आणि मी कुठं बसू ग सोने?
आणि मी कुठं का बसू सोने?
बसवलं की दोन्ही चुल्यांच्या मध्ये बसले ना, इकून एक चूल इकून एक आणि मी मधी.
आणि सोने मला म्हणते ताया चुलीला जाळ घाल, चुलीला जाळ घाल. मी सगळी मी सगळी तयारी केली आणि मला म्हणते
मी घातलंय आता.
ते आहे ते आहे नुसते खायला आणि गप्पा मारायला.
बाया तू नको भाकरी थापू, चांगलं नाही बनवत.
चांगलं नाही बनवलं.
आणि मी करते अगं तिची भाकर,
चांगलं नाही.
अगं सोनीची भाकर. सोनीला सवय आहे चुलीवर भाकरी थापायची. हा का तुम्हाला एक गोष्ट सांगते, आनंदाची बातमी.
चाळ नव्हती बस.
आम्ही लहानपण आमचं पुण्यात गेलेलं आहे, वाकड गावात आम्ही लहानाचं मोठं झालो, आमचा जन्म तिकडलाच, आमचं शिक्षण तेवढं इकडं केमला झालेलं आहे. पण ह्या का ह्या खेड्या गावाला जन्मलेल्या लीकी माती चुलीवर ह्यांना भाकरी थापा येईना, त्या म्हणतात गॅसवर करतो. मी म्हणलं हो बाहेर,
कसं म्हणली?
कसं इलाज भाजून
हो बाहेर म्हणलं, काढा तिथलं सरपण थापा भाकरी.
भाकरी कमी कालवा जास्त आहे तुझा.
हा का नवरा तर हा माझा जिथं जाईल तिथं.
एक बी भाकर करत नाही आणि नुसती कालवा करूनच माणसाला गार करते. या आय ती खवाय राहते बघा आमची, हो का?
मग तिथं सरगाव म्हणते,
आणि काय तो सारं गाव म्हणतोय, सारे युट्यूब फॅमिली म्हणते, आणि त्यात तुम्ही एक म्हणलं म्हणून काय बिघडतंय तवा.
त्या मटणाच्या पातेल्याला बघते बघा नुसत्या भाकरी कावा शेकते त्या मटण कावा शिजतंय.
पण पातीला टाकलंच नाही की अजून.
तुम्हाला तसं वाटत असन मीच भाकरी करणार आहे. मी ह्यांना हो का हिथून एवढं सगळं पटांगण शरडानं सगळं का ना गावात ही केलं होतं, मी सगळे पटांगण झाडलंय पाणी मारून. परच्याला का नाही तर चुली मांडल्या म्या, पेटवल्या म्या, तवा हुडकून आणलं, पीठ हुडकून आणलं.
ह्याची सवय आता ही जम नाही की मला.
बघा नाचता येईना ना अंगान वाकडं. ननंद काय सांगते,
ते आपल्याला भटीवर त्या पळपुटावर भाकरी थापायची, आता ही वाकते जीवावर.
पळपोटावर भाकरी थापायची सवय आता थळ्यात येत ना.
हा मला येत नाही ह्याच्यात तळप.
घे ना मग. ताई तुम्ही भटीवर आहे का आम्हाला? आणि मग काय म्हणता भटीवर?
अहो ग बाई, आम्हाला रोज मटण भाकरीचे काम असतात मोठ्या लोखंडी भट्टीवर आम्ही असतोय भाकरीला असं पीठ मळून द्या बाया असतात, आम्ही नुसत्या थापायला शेकाय.
काम काम अगं ताई जाळ घाल ना ह्याला.
ते नवीन चुलीला असं.
आठशे नऊशे न हजार लोकांच्या भाकरी करतोय आम्ही.
किती?
आमची बाय हजार लोकांच्या भाकरी थापत असेल का?
हजार हजार दोन दोन हजार लोक.
थापा तर मारा माणसानं पटाय जाग्या.
आता ती एकटीच करणार आहे भाकरी ती.
कोण बाय ना?
हा, तू काय करणार आहे?
मी भाकरी शेकाय लागली, मी भाकरी मोजणार आहे फक्त.
मला वाटलं तू मटण तोडायला लागली.
मी मटण बी तोडा येणार आहे. तुम्ही काय माझं बघता? तुम्ही
काय नाही तर बघत. मी काय माझं बघ दाजी तुला बघते.
साक्षी बी हसली की तिकडं. अगं माझा गोंड्या,
गोंड्या.
तिला जिरवायचंय भाकरी ऊस तर असं मिरवायचं मिरवायचं त्याच्या
गोंड्याला बघून नाही मिरवायचं बाय, करते भाकरी.
जिरवायचंय म्हणते.
नादात उग लेकाच्या नातूच्या नादात दाखवायचं तिला ते इडे
अगं माझा गोंड्या सारखं जरा
बघ.
हम्म.
गोंड्याचा कार
गोंड्या बघतोय आंब्याच्या झाडाला.
उठवली शेक बी आणि
गोट्याचा कार गोंड्याच्या.
ए गोंड्या, अगं माझा गोंड्या कसा हसतोय मला बघून, मला बघून हसतो, मला बघून हसतो, मला बघून हसतो तो.
थापली मी.
कुठे आहे ती?
त्याला वाटत असून तिकडं मीच बसले काय म्हणून बघत होता वाकू वाकू, है ना?
ती
ललिता इकडच्या घरी आहे.
अगं तिथं जाऊन आली ती.
तस नाही बाबा हात चाटायचा.
जाऊ दे, नाही यायची कशाला सांगितलंय ना नाही.
आला सनी अंकल, आला वास काढीत काढीत आई बापाचा.
आज येईल की.
ती वाजळ होता इथं आमच्यापाशी. अंकल अंकल इथं बसून बसून बघत या
हा अंकल आला, अंकल इकडं तिकडे अंकल आला.
तर.
ती ठीक आहे.
माझा गोंड्या, मी चालली भाकरी शेकायला, आता बसतो इथंच.
ते चल की वर खाली होता द्यावं या तिथलं पिशवी एखादी.
माझ्या जागेला बसली काय साक्षी? हे आमचे मुंबईचे सून
बसली चुलीवर चुली.
बसले चुलीवर. ही आमची ननंद,
चुलीवर होय. चूल कुठं, मी कुठं?
चुलीवर.
चुलीवर बसल्यावर मी कवा नका पळून गेले असते.
माझी ननंद काळी पडल की दोन्ही बाजूला चुली आहे त्यांमध्ये भाकरी थापतीय.
लेकाला दुसरंच बघून द्यावं लागल.
आणि हे बघा डाव्या हातानं, डाव्या हातानं मला तर गाणंच आठवलं बाया.
अरे
काय अहो, डाव्या हातानं भाकरी उलटताय, चुलीला जाळ तर घाला. आता सोनी पाच सहा भाकरी करेल आणि सोनी जाईल. सोनी म्हणली मी दहा भाकरी करते आणि जाते घरी. आता साक्षीचं कसं बारकं लेकरू आहे ना, त्यामुळे तिला काय बोला येत नाही.
ही होय.
जसं काय गेल्या टायमाला काय केलंच नव्हतं.
काय केलं होतं का?
बघा मग,
भाकरी खाऊन बसली होती नुसती. सगळं भाकरी कालवण भात सगळा मेच केला होता.
केलं तरी तिथंच, नाही केलं तरी तिथंच.
राधेने केलं ते सगळ्या भाकरी तुला माहिती.
तुम्ही थापा भाकर बाय, तुमची भाकर दाखवायची मला.
त्यांना करायचं
दाबल्यावर व्हायले ग माझं पोट, मला ब- थापायची नाही.
त्यांना पोटानं येईना बघा किती कारण सांगतात राधीला नुसतं भाकरी चुली पुढं घालायची म्हणून.
मी उंचीवर बसली की.
आता इथं सोनीची बघू एक भाकर, सोनी थापट दिशी नाही एक भाकर.
का हित दाखव की बनवलेल्या का हे थापाव थापत.
थापलेली दाखवू दे तिला.
हा,
म्हणजे त्यांचं म्हणणं की येतात का नाही दाखवायचं.
हा, तिला लय देखणी येते ते.
हे कुठे थापल्यात? हे पण थापल्यात बघ कशी फुगते ती, हे कशी थापल्यात.
हा का सोनीच्या भाकरी करपू नको साक्षी भाकरी. ह्या बघा मुंबई पुण्याच्या लेकी आणि तिकडं बघा या खेडा गावातल्या लेकी, त्यांना भाकरी थापाईना बसून. मग त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की. काय बी असू द्या नंदा, किती बी उंडग्या असू द्या, भाऊजाया किती सुग्र द्या असू द्या.
गप्पा मारूनच गार करणाऱ्या भाऊजाया असावा त्या.
बया
या का हो?
आमची नणंद लय माझ्यावर जळते, मला भाकरी चांगल्या येतात म्हणून.
बघितलं
इकडे बघा एकदा सगळीजण. बया थांबा कॅमेरात बंद करते, नाहीतर का नाही लय शिव्या देते ह्या मला. व्हिडिओ चालू असल्या कोणच काय म्हणत नाही बरं का. बाय इकडे बघा एकदा,
लय जाळ लावलाय व मला भाकर टाका यायला पाहिजे की.
तिकडे लागलं भांडण त्यांचं.
कुणाचं?
जाळ बघ एक तेवढा लावला, भाकर कशी टाका.
त्यांच्याला जाळ नाही आणि आमची आमच्याला जाळ नाही, त्यांच्याला जाळ.
त्यांना जायला हे त्यांचा डना डना पेटलंय.
नाही ग, विजलाय आमचा, आताच लावला.
आता इकडे बायला भाकर चुलीवर टाका येते का बघू. येते. आता सोनीचं काय, सोनीची धुरकाट झरच भाकर होणार.
नाही होणार ग.
जर साक्षी कांदा आणजा तवर कांदा कापते मी इकडं मटणाला. तर चला आता साक्षीला सांगितलं काम, माझा झाला व्हिडिओ, आता मी लागते माझ्या कामाला. तर चला बाय.